सावली येथील रेती घाटावर अवैध रेती साठा. साव साक्री येथील सावली तालुक्यातील साक्री येथील रेती घाटावर अवैध रेती साठा मोठ्या प्रमाणामध्ये अवैधरित्या ती परवानगी न घेता मनमर्जीनं आपलेच माणसं लावून तहसीलदाराला हाताशी घेऊन, तलाठ्याला हाताशी घेऊन, ग्रामसेवकाला हाताशी घेऊन, सरपंचाला हाताशी घेऊन मोठ्या प्रमाणामध्ये रोडचा सत्यानाश केला जात आहे आणि शासकीय संपत्तीची लूट केली जात आहे. हे बाजूचा परिसर आहे, हे आपण बघू शकता. जनता जोपर्यंत गप्प राहील तोपर्यंत असे चोर भामटे हे श्रीमंत होत राहील आणि अशी शासनाची संपत्ती लुटत राहतील. याच्याकडे जातीने लक्ष देण्याची आवश्यकता आहे. सरकार याकडे लक्ष देईल, जनता याकडे लक्ष देईल, कारण हे जनतेची संपत्ती आहे, यांच्या बापाची नाही. हे चोरून नेण्यासाठी लीज घेतात थोडीशी, त्याचे कुठलेही नियम पाळले जात नाही. पोकल्यांना हे खरेदी करता ये उप उपसा करता येत नाही, पण पोकल्यांशिवाय हे उपसा करतच नाही. हे आपण बघू शकता दूरदूरपर्यंत केवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये रेती साठा यांनी जमा करून ठेवलेला आहे. हे बघा, हे बाजूला नदी आहे, ते बाजूला मार्कंडा देवस्थान आहे. हे आपण बघू शकता मार्कंडा देवस्थान आहे बाजूचा. देवस्थानाच्या खालची ही आहे. एक ट्रक जवळपास तो बाहेर चाललेला आहे. हे बघा, हे मार्कंडा देवस्थान आहे. आपल्याला दिसत असेल हे मार्कंडा देवस्थान एक तीर्थक्षेत्र आहे आणि ह्या नदीचा हे ही नदी आहे, ही वैनगंगा नदी आहे. हे उत्तर वाहिनी नदी आहे जी उलटी नदी चालते. ही पहिली अशी नदी आहे की ती उलटी वाहते. हे बघा, आणि हा साठा आहे ह्या रेतीचा. जवळपास अर्ध्या पाऊण किलोमीटरपर्यंत यांनी ह्या रेतीचा साठा जमा करून ठेवलेला आहे. एवढे मोठे ढिगारे याच्यामध्ये जमा तुम्हाला दिसतही असेल. हे बघा, हा करोडोचा माल आहे, करोडोचा, आणि अवैधरित्या तो विकला जात आहे.